छत्रपती संभाजीनगर स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन 2 जुलै रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेदरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसीन परवानाधारक महासंघ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने धरणे आंदोलन करून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या मार्फत प्रधान सचिव अन्न नागरी पुरवठा विभाग व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना निवेदन देण्यात आले. ई केवायसीचा मोबाईल द्यावा, प्रलंबित ऑनलाईन कार्डची कामे तात्काळ करावी, केशरी कार्ड धारकांना धान्याचा लाभ द्यावा यासह अन्य प्रलंबित मागण्या तात्काळ सोडवण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात राज्य संघटनेचे अध्यक्ष DN Patil व खुलताबाद स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे अध्यक्ष छबू काबले, उपाध्यक्ष अनिल बेताड, सचिव लोखंडे ढवळे, वायकोस मॅडम, ज्येष्ठ उपाध्यक्ष अण्णासाहेब खोसरे, रवींद्र ढवळे, मुख्तार पटेल, प्रमुख मार्गदर्शक भीमराव जाधव, किशोर भावसार, दिगंबर कांबळे, मच्छिंद्र देवकर, अशोक महालकर, प्रभाकर काळे, जगदीश पवार, बाळू जाधव, पंडित नलावडे देवकर, मसईउद्दीन खमरोद्दीन, सय्यद अनवर अकबर, सतीश शर्मा उपस्थित होते. तसेच शासनाने वरील मागण्या पूर्ण न केल्यास स्वस्त धान्य दुकानदार 1 ऑगस्ट 2024 रोजी पासून संपावर जाणार असे निवेदन देण्यात आले आहे. मुनीर शहा यांचा report, Buland police time, Chhatrapati Sambhajinagar.